या कांगण्याच्या भरोशावर पाच लाख रुपये दिले बायला. कांगणे म्हणा नाही नाही द्या म्हणा सावकार देतील म्हणा. हां काय खरं या कांगण्याचं? हां वसुलीला पाठवला का बाय का जायचं मस्त गप्पा गोष्टी मारायचं आणि ग मा काही येऊन सांगायचं त्या बाया घरी नव्हत्या भेटल्या नाही. अरे काय चाटा मारितो काय नाही. मग एक परत मी त्याला आहे ना कामावरूनच काढून टाकलं. आता नवीन ठेवलं मॅनेजर, पाहतो त्याला फोन करून कुठे येतो. एकदा बायाचं घरही माहिती नाही, दारही माहिती नाही, आता कुठं गावसाय त्या बाया. आता या सपकाळ काकांना पाहतो मग माल मॅनेजर कुठे आहे काय. हॅलो.
बोला ना सावकार.
कुठे आहे सपकाळ काका?
हाय गावातच आहे.
अहो मग इकडे या, आपल्याला वसुलीला जायचंय.
असं ना बरं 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 आलो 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 बरं बरं हो.
हं? या लवकर या हा, त्या बा त्या बायाच्या घरी जायचं आपल्याला हा या लवकर.
नक्की नक्की.
तर इथे सपकाळ काका त्यांना घेऊन जातो त्या बायाकडे असं.
आता ना सावकाराचा फोन आला आहे, पहिलाच दिवस आहे आज, मॅनेजर म्हणून आपल्याला बढती मिळालेली आहे. नमस्ते सावकार.
नमस्ते नमस्ते. आले का?
हो आलो ना.
बरं मी काय आणतो.
बोला ना.
हे बघ तो कांगण्या काढून टाकलाय मी. मी तुम्हाला कामावर ठेवलेलं आहे.
बर बर. बर बर.
बरोबर जसं सांगितलं तसं करायचं.
हो हो.
चला आता आपल्याला त्या बायाचं काही घर माहिती नाही, तर तुम्हाला माहिती आहे का?
मला माहिती आहे ना.
शांता आणि बकुळा याने आपल्याकडून पाच लाख रुपये नेलेले.
हो. तुम्ही मागं फोनवर बोलले होते ना, म्हणून मला माहिती आहे.
हो, बोल मग तुम्हाला त्यांचं घर माहिती आहे?
हं. मग घर माहिती आहे मला.
मग चला मग वसुलीला.
पण ते काय म्हणजे तुमच्या मोबाईल बरं चला.
सगळं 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 प- पीठ आहे आपल्याकडे. एक वर्ष झालंय. हो.
वर्ष झालं?
हो.
प- पहिलं मग वसवले कोणी पाठवत नव्हते का तुम्ही?
तो कांगण्यात ठेवलेला होता ना मी.
हां हां.
तो कांगण्या जायचा त्यांच्याकडे.
हां.
अहो जायचा आणि गप्पा मारी बसा त्यांच्याशी.
अच्छा.
वरून मस्त गप्पा मारल्या का माझ्याकडे यायचा आणि मला सांगायचा सावकार बाय काय भेटला नाही कोण म्हणतं गावाला हा चला ना मग आपल्याला गाव सावच लागते ना.
पण आता त्या घरी एक मळ्यात येते पाहावं लागेल. चला चला जाऊया.
अहो कवर थांबायचं सांगा ना.
नाही नाही चला चला पाच पाच लाख दिले व्याजही वाढलं असेल व्याज नंबर लावतो ना बकुळा मॅडम आणि शांता मॅडम इथे लिहिलेले ना मला दिलं ना तुम्ही सेव्ह करून.
मग? दुधेला हो अहो, भरपूर हा नंबर लावा त्यांना. हा. हा दिला तुम्हाला सेव करून हा.
लावतो ना.
लाव.
हां बकुळा मॅडम.
कोण?
अहो सावकारचा मॅनेजर बोलतोय.
कोण सावकार? आम्ही नाही ओळखीत.
सा अहो तुम्ही पाच पाच लाख रुपये त्यांच्याकडून घेतलेले तेव्हा ते कांगणे मॅनेजर होते.
एक वर्ष झाले.
आता एक वर्ष झाले, आता मी आहे तिथे मॅनेजर वसुलीला यायचंय.
अहो
तुम्ही आता कुठे तुम्ही कुठे ते सांगा, हा मग प्रत्यक्ष आल्यावर बोलू.
अहो आता आम्ही लय लांब आहे, तुम्ही नाही येणार इकडं.
नाही नाही यस, पत्ता पत्ता सांगा तुम्ही, मी येतो, आम्ही येतो तिकडे बरोबर.
आम्ही त्या मोठ्या पाटलाच्या वाड्यावर कामाला आहे.
वाड्यावर कामाला आहे का बरं तिकडे येतो मग.
हा. काय येत असं बाई हा हा ठेवा.
ठीक आहे ठीक आहे येतो ठेवा सावकारलाच्या वाड्यावर आहे म्हणे मग तिकडे जायचं केवढं लांब चला मग काय जाऊ पाटलाच्या वाड्यावर
मग जावंच लागेल चला चला मग कारण मी आज थांबू शकत नाही.
हं.
हा.
कारण त्यांना येवा ना तर त्यांना आपल्या घरी जाऊन घेऊन दोघीला न्यायचं तुला एकर माल आहे चल हा.
व्याज दोघींना न्यायचं का बर बरं चौवेचाळीस चाळीस हजार व्याज झालं आता अठ्ठ्याऐंशी हजार व्याज झालं दहा लाखाचं बरं चला
हा. हो. हो
ए शांत ऐक ना अगं ते सावकाराचा फोन आला होता तिने का बाबराव सावकार त्यांना मॅनेजर बदलला कोणता आता सपकाळ ठेवला तर त्याचा फोन होता
हा काय म्हणू हा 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 ते माग आपण पाच पाच लाख घेतले तू बाई.
हा आज एक वर्ष झालं ना अगं तू कांगणे आपल्या हाताशी होता त्याच्यामुळे आपले पैसे भेटले आणि त्याने ते मॅनेजर बदलून टाकला
हा. हा हा अरे बापरे मग दुसरा ठेवला का
आता दुसरा आहे आणि ते वसुली येऊ राहिले हा.
वसुलीला येऊ राहिले आता आपलं काय खरं नाही बाई हा
मी म्हणले आम्ही मोठ्या पाटलाच्या वावर याच्यात कामाला आहे गोठ्यात मग आता काय करून येणार आहे ती हा रस्त्याने येऊ राहिले ते.
हा हा मग काय म्हणा म्हणजे इकडे येऊ राहिला रस्त्यानी बाई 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 मग आता कुठून द्यायचे पैसे
हा आता आम्हीच कामाला आहे म्हणून काय सांगू तरी
आणि बाई तो सावकार लय खराब आहे पण बाई त्याची नजर चांगली नाहीये इकडे येतोय म्हणजे तो काहीतरी डावातच असेल बाई आता लपून बसू का मी ये इकडे ट्रॅक्टर हा मग तू सांग म्हणा शांती ना गेली तिचं पोट दुखत होत नको नको मीच लपते बाई तू दे कुठून हा त्याला म्हणा शांतीला जुलाब होते तिची गेली म्हणा.
हा बाई ते हा काय सांगा मॅम अगं लपाती कुठं मी सांगेल मी इथे आहे. नाही नाही, मग मी लपाती तू सांग हा अरे बाई अगं तो येईन ना तो माणूस घेऊन येऊ राहिला अगं थांब थांब बाई नको जाऊ नाही नाही त्याला आपण देऊ चाटा चुटा काहीतरी त्याला सांगू होतोय पैसे धार्मिक कामाला लावेल आम्ही हा तू ताण नको घेऊ म्हणा येणार आहे पैसे
हा नको जाऊ बाई सांग बाई त्याला हं?
चल
अरे जवळच आहे इथं मोठ्या पाट पाटलाचा वाडा इथंच दिसतोय दिसता कोण बाया दोन हा?
बघ विचारू
तुम्ही पाहिलेलं नाही का सावकार ते अजून हा?
नाही चेहरे पाय पैसे घ्यायला आलता.
अच्छा अच्छा ओ ओ मॅडम
हा
हा बोला बोला
अहो तो दिसून नाही राहिलं
कोण आहे
शांत तुम्ही मग?
नाही नाही मी नाही शांता ती शांत आहे हा?
मग बकळा कोणती बकळा शांता
ती बकुळ आहे नाही नाही मी बकुळ आहे ब हा
बकुळे नाही आले आज
काय रे?
हा?
शांती कुठे गेली हा?
शांती शांती आहे का इकडे बकुळ
आणि बकोळी
बकुळे नाही आले आज
नाही
हा हा बकुळ आलीच नाही आज
हा हा, ती नाही ती आठ दिवस झाली इथं नाहीच आहे ती
बकोळी नाही आली
इथं नाहीच आहे ती.
आम्ही पंचायती नाही करत कोणाची
हा आम्ही आबा आम्हाला लय काम आहे आम्ही लोक
हा
इथंच सांगितलं हो सावकार हा?
थांब बरं मला पाहू दे.
हा हो सावकार.
ए ते फोटो पाहिजे त्याचे मोबाईल चेक कर हा पाय बरं चेक कर बरं मला पाहू दे
हा? अ, ते फोटो ना त्या दोघीचे ना
फोटो
बरं पदर वर कर बरं
नाही ते माझे डोळे आले ना
डोळे रे तो डोळे काय झालं
तिचे डोळे हा हा चिपड आले
डोळे आले डोळे
सावकार तो दोन हा?
अरे एक मिनिट दोन थांब ए बाई ए
तो तोंड उघडं करा
हा.
ए बाई तोंड वर कर का तुम्हाला पडदा बांध घे बरं मला पाहू दे.
अहो माझे डोळे आले
अहो तिचे डोळे आले
अहो येऊ दे ना आम्हाला कडे बरं पाहायचंय अ- असू द्या चिपडा काय होत नाही तुम्ही चेहरा दाखवा आम्हाला
चिपड गेली डोळ्याने
अहो चिपडा कुठं पाहता का
चेहरा दाखवा हो.
अहो मॅडम चेहरा दाखवा ना तुम्ही ते सावकार सांगू राहिले तेवढं ऐका ना तुम्ही हा?
चेहरा मी तोंड धुवून येते
वा माझं तो
नाही थांबा इथं जाऊ नका हा.
तोंड धुवून येते ना
नाही इकडे दाखवा
चेहरा दाखवा इथं पहिले फोटो तर आम्हाला पाहू द्या कन्फर्म करू द्या शांता बकुळा आहे तुम्ही
चेहरा?
फोटो मध्ये सार
कोण
हा हे काय सारख्या दिसू राहिले साडी दिसते ना ते
हा का हो?
अहो ही माया आहे.
हा?
मी कविता आहे हा.
मी कविता आहे ती माय आहे
अहो सावकार
तो तोंडवर कर बरं मला पाहू दे बरं.
कोणाचं?
तू कर पाडतो तो मी का पाहिलं पोर काय
इतक्यात पाहिलं ते तुम्ही आम्हा गेंडस आले तोंडात पू झालाय त्यांच्यात पू
हा गेटचं तो प- पाहू दे मला गेट्स केवडले पाहू दे काय आम्हाला रोग नाही व्हायचा करवर
अहो सावकार हे काय शांत शांत
पाव
काय खोटे बोलत आहे?
हं?
पाव पाव मला दाखवा
दाखव काय करे तुला का बरं खोटं
त्यांना काय दाखवायचं इथं फोटो आहे त्यांना काय दाखवायची गरज आहे अ
ओ हात सोडा
बोलत काय खोटं बोलते
तोंडवर करा तुम्ही
आ?
हात सोडा साव सावकार हात सोडा
तोंडवर करा पडद्यावर करा पडदा हा हे काय बकुळाचे नाही हा खोटं बोलू राहिले धडधडी या.
ए बाई ए करवर काय काय तुला कोणत्या डोळे घ्यायला लाज वाटते ना आता चिपडा आले
काय
हा?
आणि तो काय गेट सुटले काय
बाई. सावकाराचे पैसे द्यावा लागतील पंचेचाळीस पंचेचाळीस हजार
अहो, तुमचे पैसे ना आहे
ते मला माहिती.
व्याज झालंय
दोन मिनिटं मॅनेजर थांबत ए पैसे देऊ किती दिवस किती दिवस झाले हा लाज नाही वाटली तुम्ही इकडे बरं या
आम्ही घेले ना एक वर्ष झालं हं?
इकडे या इकडे या.
दोघे इकडे या. या लाईनीत
इकडे या.
राहा लाईनीत उभ्या हा काय म्हणते बोला किती वर झाले पैसे घेऊन झाले ना दोघे आले त्या ना तो कांगणे होता का माक मॅनेजर
एक वर्ष हा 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 अहो मग त्याचं आम्ही व्याज दिलं होतं का ग?
हो हा
काय मग कुठे ते व्याज
व्याज
व्याज जमाच नाही का इथं
त्यांनी तुम्हाला दिलं नाही का
आम्हाला काय माहित
रुप दोन रुपये देईल नाही त्यांना
दहा लाख नव्वद हजार बाकी आहे इथं दाखवतो
नाही सावकार मग व्याज दिले आम्ही
मग आता आमची काय चूक आहे सावकार
बरं व्याज व्याज जाऊ दे मग रक्कम
रक्कम आहे ना पण ती आम
मग द्या नाही लगेच द्या मग
आमच्या जवळ नाही
आता नाही ना आमच्या आता कुठून देऊ काढून हा?
मग तुमच्या काय तुमच्या का काय आहे?
आमच्याकडे आम्हीच लोकांच्या इथं कामाला आहे.
ये बा आम्ही कांदे निवडायला आहे.
हा
आम्हाला दोनशे रुपये रोज आहे.
बाई सावकाराचे पैसे द्यावाच लागणार आहे आता.
हे बघा तुम्हाला रुपये चुकणार नाही मला आजच्या आजच पैसे लागतील आता
सावकार
अच्छा
नाही मी सोडणारच नाही तुम्हाला हा
तुमचे पैसे ना धार्मिक कामासाठी लावेले
हा
धार्मिक
चांग चांगल्या कामासाठी
चांगल्या कामासाठी लावेल सावकारांना सांगच बघ
काय आला?
अहो मोठ्या आश्रमाचं काम चालू होतं तिथे दिले आम्ही हा मग आश्रम होणार आहे मोठं
आश्रमाला आम्ही दिले दान केले ते काय आम्ही स्वतःला नाही मजा करायसाठी
हा.
हा आणि आणि ते पुण्य कोणाला भेटेल सांगा कोणाला
मग तुम्हाला
तिथं जाऊन आम्ही टाळ कुठायचे का सावकारांनी मॅनेजरनी
अहो यांचे पैसे पुण्य यांना किती भेटल
मी काय म्हणते पैसा मोठा का पुण्य भेटलं ते मोठं?
मग?
बरं तुम्ही मला ते काही ज्ञान शिकू नका
आम्हाला पुण्य नकोय सा
हा का?
ते तुम्ही दान केलं नाही ते तुम्ही पाहायचं मी दान करायला नाही देईल तुम्हाला मला काही गरज नाही लागत मला पाप झालं चालेल
तुम्हाला पुण्य नको
अहो पुण्य संघ येतं पैसा येतच राहत
मला काही गरज नाही पुण्य करायची.
हा.
हा.
तुमच्या उरावर काय संग नाही बॅन
काही नाही काही नाही बात नाही गेलं तरी चालेल हा बात सुद्धा नका बांधू तुम्हाला तुम्ही पाहायला नाही यायचे हा, डाळ दिली चालेल हा
भात मग डाळ द्यायची का डाळ भात दोन्ही संघ तुमचे
सावकार हे बोलायच्या नादी लावून राहिले पैशाचं बोला म्हणा
बोलायचे नाही लावू नका. पैसे द्यायला की चला
अहो पैसे नाही आता उभे उभे कोण पैसे देता का
हा. तो आता आम दिसते कुठं पैसे
मग बसले ना द्या बसा
बसून द्या खाली बसा
बस बस अहो तसं म्हणजे उभे नाही म्हणजे आमच्याकडे नाहीच आहे आता
आता तुम्ही म्हणा उभे राहिले तिथे पैसे.
नाही सावकार खरंच पैसे खायला
मग मी काय करू त्याला हा पैसे नाही चला माझ्या घरी चला मा करा चला
घ- घरी
हा तिकडे चला घरी चला घरी काय
नाही नाही
तुला एक ये रे मला एक येतो चल
असेल ते पाहू.
म्हणजे
काय
चला घरी
कामाला अरे मग
तुमच्या घरी आमचे नवरे काय म्हणतील
हा
जोपर्यंत पैसे भेटते नाही तोपर्यंत मला करावं लागेल
नाही नाही
काय
काम
काम.
सावकार.
तुमचा एक एक रुपया देऊ आम्ही
नाही नाही.
हा
मी आज थांबतच नाही नाही.
सावकार आमचं ए- एक रुपया सुद्धा ठेवणार नाही.
मी आज आता अजिबात ऐकणार नाही हा.
आज नाही ऐकणार ते मला घेऊन आले ते इथं
हा का म्हणजे तुम्ही नेणार सामान
हा.
हा
आज म्हणजे मी एवढं लांब आलं म्हणजे काय डोकं फिरलं का माझं
आम्हाला पैसे कोण दिले कांगणे बाबांनी दिले ना आम्ही त्यांच्याकडे देऊ
हा.
काय
आम्ही त्यांच्याकडे देऊ
ते मॅनेजर होता कामाला माणूस होता तो
बाबा तुम्ही मा काय द्यायला
पण तो त्यांनी दिले होते ना आम्हाला मोजून.
पण त्याने म्हणजे आमच्याकडूनच घेऊन दिले ना यांच्याकडून घेऊन दिले ना
अरे पण मीच दिले ना तुम्हाला स्वतः मोजून
सावकार तुम्हीच दिले पण आम्ही त्याच्या हातात दिले
हा
तो मी सोडला तो आता हा
सोडला का
हा नवीन धरलाय मला धरलाय आता
आता या ठेवला मी
तुमच्या हातात देऊ
हा.
हा मग तुमच्या हातात देऊ
नाही नाही
नाही पैसे लागतील माहिती
हा
पैसे
कांगणे बाबा सारखं नाहीये लाडीगोडी करायची आणि परत पाठवून द्यायचं हं.
कडक आहे, टाईट आहे टाईट
साईड गोडा दुसरा
त्याच्यापेक्षा पेमेंट वाढवा देईल त्याला मी तुम्ही काही सांगू नका तुम्ही पहिले चला मावाले पैसे फेडून द्या
हा का धर
हा ते
जोपर्यंत पैसे फेटते नाही पैसे फेटते नाही तोपर्यंत मा करावं लागेल काम करायला
धर यांना पहिले हा
हो पण तिथे काय काम करणार आहे आम्ही
काय
दर ती ये दर
ते हा.
हो
दर तिला
अहो थांबा थांब अहो धरू नका थांबा
पण मग तिथे काय काम करणार आहे आम्ही
चला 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 धरू
चाला
सावकार साहेब
नये म्हणजे तुम्ही इथं येणार नाही तुम्ही आता तोंडाला लपवले होते
बकुळे काय
कोण
हा चला
करायचं
असं असं जर पाहिलं
म्हण कोण म्हणा गेंट्स झाले कोण
हा, हा,
अहो ऐका ना
म्हणते चिपडा आले हा?
हा, चिपडा आले.
आमचं नवरे तुम्हाला का- तु- मानावरा तुम्हाला कापून टाकेल
झाला हा
हा तिचा नवरा लय बेकार आहे
हा कापू द्या कापू द्या हा
हा हं?
कापेल ना कापेल ना त्याला येऊ दे
बरे कापण ना
अ सावकार
माग मध्ये मध्ये
तिकडं मध्ये घेऊन जाऊ हं, मध्ये घेऊन जाऊ
मधी डायरेक्ट मधी
तुमच्या तिकडे नेणार आहे की इथं आमच्या इथं?
हा मग
हे बाबाचा गोठा आहे तो मोठ्या साहेबाचा यो
कोणता अहो मोठ्या साहेबाचं हे बी आम्ही गहाण ठेवले
साहेबाचं गोठ आहे
हा विचारू पा त्याला.
हा त्याला तीस लाख रुपये दिले ते आमच्याकडे कागदपत्र आहे त्याचे मोठ्या गोठ्याचे हं,
चला.
तमाशा झाला बाई आता
हं.
बाई, काय करावं बा आता मामा
इकडे गेले कोपऱ्यात
सावकार आम्ही नाही म्हणलं नाही तुम्हाला पैशाला
सावकार मी हे इकडे कोपऱ्यात जातो मी हा मी इकडे जातो
मॅनेजर तू इकडे कोपऱ्यात आहे, मी इकडे कोपऱ्यात जातो
बापरे हो का? चला चला तुम्ही चला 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 पुढे चला पुढे चला
बरं काय चल चल चल
अय, अय, अरे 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 अरे
ए अरे काय धर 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 धर
अगं बाई.
ओ धरा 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 मी धरली मी धरली
धर धर
आम्ही येत
काय
ओ ओ बाई येड्यात काढून राहिले का तुम्ही
होतो आम्ही येत
काय रे
हा?
येतो ना आम्ही
इकडे कुठे येतो ना येतो ना करून राहिले हा?
काय परत ना आता तू पळा काय ए गेट लावून घे तू माग दे दे बाय लाव गेट हो लाव गेट मला पाहू द्यायचं
हा गेट लावून घेतो मी. गेट लावून घेतो हम्म.
नाही जात तुला नाही जात आम्ही
नाही नाही जाणार नाही
काय जात नाही काय जात नाही
नाही पळून नाही जात
नाही
इकडे या, इकडे या.
बाई ग
ये इकडे ये कोपऱ्यात
हा.
अहो, तुम्ही सोडा आमचा
ये रे इकडे तू हा, काय होते
काय सोडा सोडा चाललंय
बाई
हा?
काय होते काय
ये
तुम्ही हात सोडा
होते
आई ग
सावकार
काय होते हा
ओ सोडा ना सोडा लवकर आ-
सावकार असं नाही बरं का हे मॅनेजर बी पाहा ना तुमचा हा?
म्हणजे मग बरोबर आहे ना मग मॅनेजर भावाला
तुम्ही काय यासाठी आणलं
अ, काय करू राहिले आम्हाला सोडा ना ओ बाबू आई आई ग
म्हणजे पैसे दिले पैसे फेडायचे पैसे पैसे
हो सोडा जाऊ द्या हो, आम्हाला जाऊ द्या
अरे काय जाऊ दे जाऊ दे पैशाचं काय आहे?
फेडायचे पैसे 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 फेडायचे
आम्ही तुमचा एक रुपया नाही ठेवणार
आ मारू ना सावकार मारू नका ना
पैसे फेडायचे
अहो पैसे फेडायची कोणती पद्धत पैसे फेडायची पद्धत आहे काही
अरे गाग आता काय गागू नका कोणी ऐकायले ना हा.
गा- गागायचं काय झालं तुम्हाला
गागायचं काय काम आहे ए,
ठेवणार आम्ही हे शांती पळ
ओ अरे परत पळालय अरे तिच्या आईला.
अरे काय यायला काय बा? ए, अरे धर ना बॅग घे.
अहो अहो मी अहो दोघे आ- अहो अहो दोघे अहो दोघे नाही जमू राहिले एकट्याला धरून नाही दोघीला जमू राहिलं.
अहो मला दम लागला अहो मला दम उठला मागला अहो पळला बाबा अरे जाय रे बाबा हा तुझ्या रान आणतात त्या मी सोडणार आहे त्याला तू घेऊनच ये आण लवकर आण पटक्या हा बाता. काय हातात दोन्ही पैसे गेले मावाले हा याला चांगले आणले धरून हा अरे मॅनेजरला मुलं चांगला गेट लावून दे रे याला गेट अर्धा ठेवला उघडा आणला अर्धा लावला आयला असा मॅनेजर आहे अर्थ लाख रुपये पेमेंट देतो याला याला कळत नाही वसुलीचं काम गाडचं आयला तो कांगण्या हुशार होता गाडचं या कामाला याला अजून काही समजच नाही बरं चला आता याच्या पाहत.